ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकदा टिल्लू शास्त्री गांडा महाराजांना म्हणाले, प्रकृती बिघडली आहे, आपण या. पण गुरूंनी उग्र रूप धारण केले. छगन मास्तरांकडे निरोप पाठवला, त्याला सांगा तिलकवड्याहून पुढे जा, इकडे येऊ नको. कदाचित मला मरण आले तरी तुझा हिस्सा राखून ठेवीन, काळजी करू नकोस. स्थिर राहून देवाचा खेळ पहा. निरोप ऐकून गांडा महाराज खदखदून हसले. म्हणाले, हा निरोप म्हणजे श्रीफलासारखा आहे, वरून कठीण आणि आत मधुर. देहाने दूर असलास तरी सत्य एकच आहे. तू माझ्या जवळच आहेस. तू आणि मी एकच आहे. सद्गुरूंना मरण कुठले? स्वस्वरूपाला ओळख. हे महाराजांना त्यांना सांगायचे होते. त्यानंतर टिल्लू शास्त्र्यांनाही जाण्याचा निरोप झाला. सीताराम बुवांनाही गरुडेश्वरी यायला मनाई केली. पुढे पावसाळ्यात नर्मदेला पूर आला. पर्णकुटीपर्यंत पाणी आले. कोपरकर दर्शनाला निघाले. चांदोदवरून तिलकवड्याला यायला प्रवाहाविरुद्ध नाव चालवावी लागत असे. नावेत 40 माणसं होती. वरून पाऊस पडत होता. किनारा दूर होता. नाव अचानक धारेला लागली. सर्वांनी स्वामी महाराजांचा जय जयकार केला. दिगंबरा दिगंबरा हा जप सुरू केला. तर आपोआप नाव प्रवाहाविरुद्ध चालून गरुडेश्वरला पोहोचली. आल्यावर कोपरकरांनी कृतज्ञता व्यक्त केली. आपल्यामुळे प्राण वाचले, हा चमत्कार झाला म्हणाले. तर महाराजांनी त्यांना उडवून लावले. असे काहीही नाही म्हणाले. महाराज कधीच स्वतःकडे मोठेपणा घेत नसत. जे काही केलं ते दत्त महाराजांनी केलं अशीच त्यांची भूमिका होती. महाराजांकडे सर्व धर्माचे लोक यायचे. एक चर्मपीडित मुसलमानही महाराजांच्या आशीर्वादाने व्याधीमुक्त झाला. एक पारशी व्यापारी महाराजांकडे आला होता. त्याचा मुलगा कुसंगतीने बिघडला होता. दुर्व्यसनांनी भ्रमिष्ट झाला होता. देहाची वस्त्रांची पण त्याला शुद्ध नसायची. महाराजांनी एक यंत्र त्याला हातात बांधायला दिलं तर त्याला उपरती झाली, सुधारला, सन्मार्गी लागला. महाराजांनी ह्या मुक्कामात अनेक पीडित पारशांना हात देऊन मार्गावर आणले होते. एक पारशी, त्याला अन्न विषवत झाले होते. त्याला पिशाच बाधा झाली होती. दर्शनाला खूप गर्दी होती. त्याला महाराजांना काही सांगता आले नाही.
तसाच प्रसाद भोजनाला बसला तर आज त्याला अन्न अडले नाही, उलटले नाही. त्याला आनंद झाला. त्याने तिथेच राहायचे ठरवले. पण दुसऱ्या दिवशी महाराजांच्या दर्शनाला आला तर महाराज म्हणाले, आता दर्शन झाले ना, घरी जा. म्हणाला, आपण परमेश्वर आहात. तर महाराज म्हणाले, नाही, मी परमेश्वर नाही. तू आपल्या गावी परत जा, खऱ्या परमेश्वराला शरण जा. त्याची भक्ती पाहून महाराजांनी त्याला एक यंत्र दंडावर बांधायला दिले, तर तो पिशाच्या बाधेतून मुक्त झाला. आयुष्यभर महाराजांचा भक्त झाला. भडोचच्या मणिभाई उमर्डीकरांचा पुत्र भ्रमित झाला होता. त्याचाही फक्त कृपा कटाक्षाने महाराजांनी उद्धार केला. एकदा विष्णुपंत सोमणांच्या घरी महाराज भिक्षेला गेले असताना नुसत्या कृपा कटाक्षाने स्वामी महाराजांनी त्यांच्या मुलाला व्याधीमुक्त केले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.